गेल्या 8 दिवसांपासून RTI कार्यकर्त्यांचे आमरण उपोषण, शिक्षण अधिकाऱ्याची उडवाउडवीची उत्तरे, बोगस तुकडीवाढीच्या विरोधात तुकडीवाढ रद्द करा आणि दोषींवर कारवाई करा या मागणीसाठी गेल्या 8 दिवसापासून अण्णा हजारे प्रणित राष्ट्रीय लोक आंदोलन न्यासच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रांगणात 2 कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसलेत. 8 दिवसानंतर आता त्या दोन्ही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली असून जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी मात्र फक्त तोंडी चर्चा करतात आणि माध्यमांना देखील उडवाउडीची उत्तरं देतात. त्यामुळे शिक्षण अधिकारी कधी कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर या प्रकरणी शिक्षणाधिकाऱ्यांचेच हात काळे झालेत की काय असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. तर उपोषणकर्त्यांचा जीव जाण्याआधी शिक्षणाधिकारी कारवाई करतील का असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित झाला आहे.
जिल्हा परिषदेकडून सतत माझ्याकडे येणे जाणे चालू आहे. त्यांचे अधिकारी येतात, कर्मचारी येतात, नुसतं तोंडी सांगून जातात, आम्ही कारवाई करू, वर्ग रद्द करू आणि उद्या पत्र देऊ, असे 8 दिवस निघून गेले. पण हे नुसती फिरवाफिरवी चालू आहे आणि यांचा हे खोटारडेपणाचे बोलणे चालू आहे. हे आजपर्यंत नुसतं बोलण्यावर उपोषण उठवायचं पाहतात, पण तसे न करता यांनी माझ्या परिस्थितीची, माझ्या उपोषणातून झालेल्या आरोग्यावर हानीची परिस्थिती पाहावी आणि याकडे लक्ष देऊन कठोर कारवाई करावी. कारण या वर्गवाढीमध्ये मुलांच्या क्वालिटीकडे लक्ष द्यावे. मुलांच्या शिक्षणाच्या क्वालिटीकडे लक्ष देता खाजगी शाळेत जी योग्य क्वालिटी मिळेल ते जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळणार नाही. का? कारण ते आज हजारो जिल्हा परिषद शाळा आहेत, ते डबघाईला आलेत आणि त्यामध्ये भौतिक सुविधाचा खूप अभाव आहे. मुले तिथे शिकून तर जातात, पण त्यांचं भविष्य त्या जिल्हा परिषदमध्ये घडत नाही. लाखो लोकांमध्ये एखादा विद्यार्थी जर जिल्हा परिषदमध्ये घडत असेल तर ते कारण इकडे क्वालिटीचं शिक्षण होऊ शकत नाही. त्या शिक्षणाला काहीच महत्त्व नाही. एक एक जगावा आणि 99 मरावे हे कुठलेच उपयोगाचे नाही. त्यासाठी खाजगी शाळेत जे क्वालिटीचे शिक्षण असते आणि त्यासाठी अनुदान हे शासन देणारच आहे आणि देतही आहे. लाखो रुपये जर खाजगी शाळेला अनुदान देत असेल तर जिल्हा परिषद शाळेमध्ये का वाया वाया घालवायचा? आणि जरी तुम्ही शिक्षक देत नसाल तर इतर भौतिक सुविधा तुम्हाला आठवी वर्गासाठी तर द्यावेच लागतील ना. त्या आठवी वर्गाच्या भौतिक सुविधा जर देत असाल तर हे चुकीचं आहे आणि हा जनतेच्या पैशाचा नायनाट आहे. कारण की आम्ही टॅक्स भरतो, त्या टॅक्सचा पैशाचा कुठेतरी चांगला उपयोग व्हावा असे आमचं म्हणणे आहे. आणि या वर्गवाढीला तात्काळ रद्द करण्याचे आदेश द्यावे आणि दोषीवर कठोर कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे.
त्यांना आम्ही पत्र दिलं होतं 14 15 तारखेला की आपण उपोषणाला बसू नये, आम्ही तुमच्या मागणीचा रिव्ह्यू घेऊ. आम्ही दोन वेळा त्यांची भेटही घेतली. आता आम्ही CO सरांशी चर्चा करून त्यांच्या मागणीचं, त्यांची मागणी ऐकून त्या पद्धतीने पुढील काय कारवाई करता येईल ती CO सरांशी चर्चा करून त्या पद्धतीने आम्ही पुढील कारवाई करू आणि त्यांना विनंती करू की आपण उपोषणापासून परावृत्त व्हावं.
पण अशी तुकडीवाढ देता येते का नियमानुसार? त्यांनी GR 2 दाखवलेत आम्हाला, त्यानुसार तर देता येत नाही. तुम्ही कसं तुकडीवाढ देणार याच्यामध्ये?
नाही, आता शासन निर्णयाप्रमाणे CO सरांनी जी कारवाई केलेली आहे ती योग्य आहे. त्या उपरही उपोषणकर्त्याचं जे म्हणणं आहे त्यांचं आम्ही म्हणणं ऐकून घेऊ आणि नियमानुसार पुढील कारवाई करू.
नाही, 8 दिवस झाले ते बसले, कारवाई कधी करणार तुम्ही? पत्र कधी देणार आणि काय?
नाही, आम्ही जाणार आहे आता. मी CO सरांकडे जाऊन चर्चा करतो आणि CO सरांच्या निर्देशाप्रमाणे पुढील कारवाई करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.